हे मासे पहिल्या पावसात असे नदीला चढणीवर येतात. चढणीचे मासे म्हणतात त्यांना. छोटे छोटे मासे असतात. आपले चढणीचे माशांचा रसा मस्त झालेला आहे. नमस्कार, विजेताज रेसिपीज मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पहिल्या पावसात चढणारे, नदीला चढणारे हे चढणीचे मासे छोटे छोटे असतात, ते खूप टेस्टी लागतात. ते त्याची रेसिपी बनवणार आहोत आपण आज. तर ते आधी साफ कसे करायचे ते पाहूया. हे हे छोटे छोटे मासे असतात, त्याची खवलं आहेत ना, ही अशी अशी हातानेच काढू शकतो आपण. हे बघा, हे अशी हाताने काढायची कारण ही छोटी असते. आणि हे बघा, ही शेपटी आहे ना, ती काढायची. तुम्हाला हे डोलूक काढायचं असेल तरी काढू शकता हे असं, किंवा हे असं ठेवलं डोलूक तरी पण चालेल. ही अशी आपण मच्छी साफ करणार आहोत. तुम्हाला आणखीन एक दाखवते मी. हे पहा, ही थोडी मो हे थोडे मोठे मासे आहेत, त्याच्यामुळे आपण हे हातानेच काढूया. आणि बाकी छोटे आहेत ते कसे काढायचे ते दाखवते तुम्हाला मी. हे नदीला पहिल्या पावसात चढणीवर येतात, म्हणजे पाऊस भरपूर येतो तेव्हा नदीला पाणी भरपूर आलं की मग येतात हे मासे. हे बघा, हे असे डोलूक काढायचं. आणि ही छोटी मासे आहेत हे ते असे बघा, हे आहे ना खरखरीत जागा किंवा असं दगड वगैरे असतं ना, त्याला हे असे असे घासायचे, म्हणजे ही खवलं लगेच निघतात. कारण हे छोटे छोट्या मच्छीचे एवढी सगळ्याचीच एक खवलं काढायला वेळ जातो. हे पहा, हे असं घासायचं म्हणजे याची सगळी खवलं निघतात. आणि नंतर मग आपण हे असं हे पोट आहे ना, हे हे असं फोडायचं, हे डोलूक काढायचं आणि ही शेपटी काढायची, असं काढायचं. आता हे सगळं मी घासून घेणार आहे आणि मग साफ करणार आहे. साफ म्हणजे हे बघा, हे असं सगळं घासून झालं की मग मी हे ह्याची एकेकाची असं हे असं पोट फाडायचं. डोलूक ज्यांना ठेवायचं त्यांनी ठेवू शकता, पण मी काढणार आहे सगळ्यांचे डोलूक. आणि हे बघा, हे शेपटी काढायची. हे बघा, हे असं काढायचं, हे असं पोट फोडायचं, हे डोलूक काढायचं, शेपटी काढली. असे सर्व मी साफ करून घेणार आहे आता. हे पहा, मी आता साफ करून घेतलेले आहे, त्याचे डोकं वगैरे काढलेले आहे. आता आपण धुवून घेऊया. आपण धुताना चाळण घ्या, म्हणजे याचे छोटे छोटे खवलं असतात ती बरोबर बाहेर निघतात. ही अशी धुवून घ्यायची आपल्याला.
चाळण घेतली ना की खवलं ती बरोबर बाहेर पडतात. ही पहा, मी चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. चला तर मग आपण आता या मच्छीसाठी चिंच महत्त्वाची असते, तर आपण मी इथे चिंच घेतलेली आहे, ती पाण्यात भिजून ठेवूया थोडी. हे पहा, ही अशी थोडी भिजत ठेवा. आता आपण यामध्ये लसूण टाकणार आहोत. तेल तापलेलं आहे. या नदीतल्या मच्छीला लसूण जास्त वापरायचा असतो, त्याच्यामुळे टेस्ट चांगली येते. लसूण थोडा शिजू देऊया. आता आपण यामध्ये हळद टाकणार आहोत, त्याच्यानंतर हिंग, आपला घरगुती मसाला टाकणार आहोत दोन चमचे, त्यानंतर मीठ आणि आपण चिंचेचं पाणी बनवून ठेवलेलं चिंचेचा कोळ तो टाकणार आहोत. आपला लसूण सोनेरी होत आलेला आहे. आता आपण यामध्ये ही मच्छी टाकूया. आपल्याला या मच्छीमध्ये रस्सा जास्त करायचा नाहीये, कारण हा असा लबलबीतच छान लागतो. थोडंसंच पाण्याचा वापर करायचा याच्यामध्ये. आपण ताटावर पाणी ठेवणार आहोत आणि आता एक दहा मिनिटाने बघू. आपल्याला गॅस थोडा कमी ठेवायचा आहे, फास्ट गॅस ठेवायचा नाही. एकदम कमी गॅसवर आपल्याला हे मासे शिजवून घ्यायचे. आता एक दहा मिनिट झालेली आहे, आता आपण बघूया.
आपला रस्सा मस्त होता आणि वास पण रशाला खूप छान येतो. आपला रस्सा झालेला आहे. चमच्याने जास्त ढवळायचं नाही, कारण ही छोटी मच्छी असते ना, त्यामुळे अलगद चमचा मारायचा. आता आपण गॅस बंद करूया आणि त्यावर कोथिंबीर टाकूया. आपले चढणीचे माशांचा रस्सा मस्तपैकी झालेला आहे. आपले मासे आता झालेले आहेत. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. या माशांचा रस्सा जास्त करायचा नसतो, असाच लबलबीत करायचा असतो. वास पण मस्त आला आणि कलर पण मस्त आलेला आहे. हे मासे भाकरी, भात, चपाती कशासोबत पण खाऊ शकता, मस्त लागतात. भाकरीसोबत तर काय एक नंबर. हे मासे पावसाळ्यात येतात नदीला. तर त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.